नमस्कार सर्वांना, House Wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मी बनवणार आहे मस्त अशी दह्याची कढी. तर चला बनवूया कढी. दह्याची कढी बनवण्यासाठी मी एक वाटी दही घेतला आणि याच्यामध्ये थोडंसं बेसन टाकून हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेतलं. नंतर कढईमध्ये मी एक पळी तेल घेतलं. तेल चांगलं असं तापून घेतलं. तेल तापल्यानंतर तेलामध्ये मी जिरं आणि मोहरीचा तडतडा तडका करून घेतला.
ये कहानी है भारत माता के एक ऐसे सच्चे सपूत की जिसने देश में एक ऐसे संगठन की स्थापना।
नंतर कढीपत्ता टाकला आणि लसूण पेस्ट टाकून घेतली. तर कढीपत्ता टाकला की टेस्ट खूप छान येते कढीला. नंतर मी हिरव्या मिरचीचा ठेचा टाकून घेतला. तर हिरव्या मिरचीच्या ठेच्यामध्ये मी कोथिंबीर वाटून घेतली होती आणि बारीक चिरलेल्या मिरच्या टाकल्या थोड्याशा. तर याला दोन मिनटं असंच मिक्स करायचं. खूप छान होते ही दह्याची कढी आणि खूप लवकर बनून तयार होते. नंतर मी याच्यामध्ये थोडीशी हळद टाकून घेतली
एक ऐसे जन्मजात देशभक्त की
आणि चवीपुरतं मीठ टाकायचं
जीवन का हर पल, हर क्षण देश की सेवा के लिए
आणि दोन मिनटं मस्त असं मिक्स करून घ्यायचं. नंतर मिश मिक्स केलेलं दही आणि बेसन टाकून घेतलं.
जिसने एक ऐसे संगठन की स्थापना की
आता तुम्हाला जेवढी कढी बनवायची त्यानुसार मी पाणी टाकून घेतलं.
सबसे बड़ा सामाजिक और
तर कढीला मस्त अशी उकळी येऊ द्यायची आहे.
ये कहानी है उस केशव की।
तर मस्त अशी कढी तयार आहे. बघा किती छान असा कलर आला आहे आणि मस्त कढीला उकळी पण फुटली आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. तर मस्त अशी उकळी आली आहे. खूप छान लागते ही कढी भातासोबत, पोळीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत खूप छान लागते. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.